दोन्ही मी विनंती असेल शिवलिंग 11 संघाला आपला 12वा खेळाडू पाठवून द्या. या ठिकाणी पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर स्वप्नील. स्वप्नील याचा पुढील चेंडू समाचार घेतोय. नवीन बॅटर आहे, स्ट्राईकला आहे तो अक्षय, नॉन स्ट्राईकला प्रणय. मित्रांनो, कालच्या दिवसातील मोठा खेळाडू ज्याच्याकडे पाहिलं गेलं तो प्रणय बाकीचं काय करतोय आणि नॉन स्ट्राईक असेल तो म्हणजे अक्षय कासर. अक्षय स्ट्राईकला, अक्षय कासर स्ट्राईकला आणि प्रणय नॉन स्ट्राईकला. मित्रांनो, येस, आपण पाहिलं तर कालच्या दिवसातील भिवंडी शहरातील हा मोठा खेळाडू अक्षय मैदानामध्ये पाहूया. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती सज्ज झालाय तो म्हणजे स्वप्नील. बघायचं काय करतोय. सुरेख चेंडू टाकलाय, अर्ध कार्पेट खेळून काढलेला चेंडू आहे. चेंडू जाईल का? या सुरेख क्षेत्ररक्षण होत आहे. माझ्या मते एक धाव आपण काढले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दोन्ही धावा सहजरित्या पूर्ण केल्या जातील. दोन धावेने संघ पुढे सरकतोय. संघाची धावसंख्या 10 फलकावर जर पाहिलं तर 3 धावा 10 फलकावरती येताना आपण पाहतोय. पानबुडी संघाचा कर्णधार या ठिकाणी संपर्क करायचा. सुरेख फटका आहे, चेंडू टोळून काढला. या ठिकाणी चांगलं क्षेत्ररक्षण होईल. एका धावेवर समाधान मानावं लागेल. दुसऱ्या धावेचा प्रयत्न करतील का नाही? दुसऱ्या धावेचा प्रयत्न थोडा झाला होता, परंतु या ठिकाणी एकाच धावेवर समाधान मानावं लागतंय. संघाची धावसंख्या धावफलकावर जर पाहिली ना तर 4 धावा धावफलकावरती येताना आपण पाहतोय. पुढे एकदा मैदानामध्ये जातोय आपण. लिवास अटेम्प्ट केलाय, चेंडू सातोय, सक्सेसफुल पॉवरफुल चेंडू गेलाय सीमारेषा गोल आणि चेंडू येतोय फटका षटकाराचा 6 धावेचा. 6 धावेने संघ पुढे सरकलाय. संघाची धावसंख्या 6 पुढे सरकले. संदीप डीजेला यस कवन डीजे. जब आपण मैदानाच्या दिशेनं टाकलेला चेंडू या ठिकाणी जर आपण पाहिलं शतक संपतोय. पहिला षटकाचा खेळ संपतेच्या अखेरीस संघाची धावसंख्या धावफलकावर जर पाहिली ना तर 10 धावा आल्या आहेत. पण अशा दुसरं शतक कोण फेकण्यासाठी सज्ज होत आपण पाहूया.
उमेश बघायचा कशा प्रकारे गोलंदाजी करतोय. सुरेख चेंडू, पहिला चेंडूवरती चेंडू हवाई फायर करून चेंडू धाडलाय सीमा रेषा पार. येतोय षटकार, षटकारानं संधी मिळते डीजे साठी. Yes come on DJ.
मी आली तर दिसाय.
या ठिकाणी आपण संघाची धावसंख्या धावफलकावर जर पाहिली, नवीन बॅटर थोडं स्पीडअप करायचं आहे. या ठिकाणी जर आपण पाहूया, सन्मानित केलं जाते पानबुडी संघाला सेमीफायनलमध्ये त्यांना माघार घ्यावा लागला, त्या ठिकाणी आपण त्यांना सन्मानित करतोय ट्रॉफी देऊन, चतुर्थ क्रमांकाची ट्रॉफी देऊन आपण सन्मानित करतोय. प्रितेश बघायचा कशा प्रकारे फलंदाजी करतोय. या ठिकाणी रनआउटची संधी आहे मित्रांनो, प्रितेश रनआउट होईल. थोडं नवीन येणाऱ्या फलंदाजाला थोडी विनंती असेल, थोडं आपण स्पीडअप करत या मित्रांनो. दुसरा गडी गारद होतोय. अजूनही जर आपण पाहिलं ना, संघाची धावसंख्या धावफलकावर जर पाहिली 16 धावा झाल्यात. पहिला चेंडू उमेशच्या पहिल्या चेंडूवरती षटकार जरूर आला, तिथून पुढे चांगल्या प्रकारचं कमबॅक झालं. राहुल मैदानामध्ये येते, राहुल बघायचा कशा प्रकारे फलंदाजी करतोय. शेवटचे 3 चेंडू शिल्लक आहेत या इनिंगचे. आपण बघूया मित्रांनो, अंधार व्हायच्या आधी आपल्याला हा सामना संपवावा लागेल. त्यावेळी आपण मैदानाच्या दिशेनं सुरेख टाकला चेंडू, तितका सुरेख तोडून काढलाय चेंडू जातोय सीमा रेखा पार. येतोय बिग असा षटकार, षटकारांना संधी देऊया डीजेला. Yes come on DJ.
संघाची धावसंख्या जर धावफलकावर जर धावा पाहिल्या तर 22 धावा धावफलकावरती येताना आपण पाहतोय. पुन्हा एकदा गोलंदाजी ट्रॅकवरती आपण पाहूया उमेश टू प्रणय याचा मारा. प्रणय या कालच्या दिवसातील मोठे फटके मारण्यात माहीर असणारा खेळाडू आता मात्र फटका फसलाय, चेंडू जातोय या ठिकाणी. जर आपण पाहिलं तर फाईन लेग पट्ट्यामध्ये चेंडू या ठिकाणी एक धावाली, दुसऱ्या धावेच्या प्रयत्न दोन धावा पूर्ण केल्या जात आहेत. संघाची धावसंख्या जर पाहिली 24 धावा झाल्या धावफलकावरती.
मग आता कुठे घेऊन चाललंय? चालूच होत नाही.
शेवटचा चेंडू शिल्लक असेल. या पहिल्या इनिंगचा शेवटचा चेंडू बीटआउट करण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी एक धाव तर निश्चित येईल, दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला जाईल का? नाही, माझ्या मते एकाच धावेवर शतक देखील संपलं गेलंय. यस, आपण जाऊया मित्रांनो मैदानाच्या दिशेने. आता लगेच जिंकण्यासाठी 12 चेंडू आणि 26 धावांची गरज असेल मित्रांनो. या स्पर्धेतील मेगा फायनलचा सामना मित्रांनो आपण पाहतोय. एका बाजूला तळेकर बीचा संघ तर दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय तर म्हणजे शिवलिंग इलेव्हन संघ. बघूया कशा पद्धतीचं या ठिकाणी विजय होईल. थोडी शिवलिंग इलेव्हन संघ थोडं स्पीडअप करा, क्षेत्ररक्षण लावून घ्या शिवलिंग इलेव्हन संघ प्लीज, कारण सामोरे संघाला सुद्धा अंदर व्हायच्या आधी आपण मॅच संपवायची आहे.
सगळे आपण मैदानाच्या दिशेने गोलंदाजी ट्रॅकवरती नवीन गोलंदाज आपण पाहतोय रितेश. उर्वरित चेंडूचा खेळ शिल्लक असेल 12 चेंडू आणि 26 धावांचं लक्ष. उमेश बघायचं काय करतोय. पहिला चेंडू बॅटची टॉप एज घेतला, चेंडू 7 ट्रॅव्हल झाला, या सीमारेषाचा वेध घेतोय, चेंडू गेलाय सीमारेषा पार, धावा येत आहेत 4. संधी देऊया डीजेला. Yes come on DJ.
थोडंफार देऊन टाक रे.
तर पुढे एकदा आपण मैदानाच्या दिशेने जाऊया. टाकले चेंडू या ठिकाणी आपण जर पाहिलं ना,
नाही, ते तुला भेटेल ना, ते देऊन टाक बस.
आपण जाऊया पुन्हा एकदा मैदानाच्या दिशेने. दुसरा चेंडू निर्धाव आला. पुन्हा एकदा गोलंदाज मार्कवरती रितेश. रितेश याचा पुढील चेंडू समाचार घेतोय. स्क्वेअर चेंडू, अवांतर धाव, अवांतर धावेने संघाच्या धावसंख्येवर, संघाची धावसंख्या धावफलकावरच्या धावा पाहिल्या तर मित्रांनो धावफलकावरती धावा घेऊन पोहोचतायत त्या म्हणजे 5 धावा, अजूनही 20 धावांची गरज असेल. 10 चेंडू 20 धावा. बघा यस गोलंदाजी मार्कवरती पाहूया रितेश. रितेश याचा पुढील चेंडू उमेशसाठी. उमेश बघायचं काय करतोय, भेटून करण्याचा प्रयत्न केला, एक धाव आली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न असेल का? माझ्या मते दुसऱ्या धावेचा देखील प्रयत्न आहे. सुरेख रनिंग बिटवीन the wicket आपण मैदानामध्ये पाहूया. चांगल्या प्रकारची रनिंग होते, एक धाव येते, एका धावेने दोन धावेने संघ पुढे सरकतोय. धावफलकावर धावा जर पाहिलं तर 7 धावा धावफलकावरती येताना आपण पाहतोय.
संघाची धावसंख्या धावफलकावरती लागली 7 धावा, 26 धावांची गरज आहे विजयासाठी. सुरेख फटका या ठिकाणी सुपला मारण्याचा प्रयत्न केला. या सुपला आणि परफेक्ट पोल सक्सेसफुल. चेंडू झालाय सीमा रेषा गुण येतो या ठिकाणी चौकार. चौकाराला संधी मिळते डीजे साठी. Yes, come on DJ. Reverse attempt करायचा प्रयत्न केला, पुन्हा एकदा सक्सेसफुल रिव्हर्स अटेम्प्ट आहे. एक धावा आली आहे, एका धावेवर माझ्या मते समाधान मानावं लागेल. एका धावेने संघ पुढे सरकेल. संघाची धावसंख्या धावफलकावर जर पाहिली तर 12 धावा धाव फलकावरती येताना आपण पाहतोय. बघा मित्रांनो, अजूनही जर आपण पाहिलं ना तर 12 धावा झाल्यात, अजूनही 14 धावांची गरज आहे. 7 चेंडू आणि 14 धावा. या चेंडूवरती काय होतंय आपण पाहूया.
या बॉलवर मॅच.
शर्ट टाकला चेंडू तितका सुरेख टोन काढला, एक धाव तर निश्चित असेल. या ठिकाणी दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला जातोय. या ठिकाणी प्रयत्न झालाय सक्सेसफुल. 2 धावा येतात, 2 धावेने संघ पुढे सरकतोय. शतक संपलंय. पहिल्या शतकाचा खेळ संपतीच्या घरी 14 धावा धाव फलकावरती येताना आपण पाहतोय. जिंकण्यासाठी जर गरज असेल ती आपल्याला 6 चेंडू आणि 12 धावांची. यस, नेक्स्ट आहे मित्रांनो, थोडा अंधार होतोय. गोलंदाजीवरती येतोय तो म्हणजे प्रितेश. त्यामुळे आपण पाहूया सुरेख फटका, चेंडू हवेमध्ये आहे, चेंडू सातोय. यस, चेंडू सातोय, सीमारेखा पार येतोय बिग असा षटकार. षटकाराने संघाच्या धावसंख्येत भर. आता मात्र जिंकण्यासाठी गरज असेल ती म्हणजे 5 चेंडू आणि 6 धावांची गरज आहे मित्रांनो.
पोर आहेत. हा काय हा इथं हा.
तर आपण मैदानाच्या दिशेने जाऊया. सुरेख टाकलेला चेंडू आहे, एक धावेचा प्रयत्न केला जातोय, नाही या ठिकाणी निर्धाव चेंडू जातोय. आता मात्र एक तीर तो एक मेरी, 4 चेंडू शिल्लक आहेत आणि 7 धावांची गरज आहे. पण एकदा काय करतोय बघूया. फलंदाजी मार्क वरती असेल उमेश.
मालिकावीर.
दडपण, प्रेशर, डिप्रेशन आले गोलंदाजावरती.
हॅलो.
सुरेख टाकले चेंडू, चेंडू सातोय सीमारेखा पार. या ठिकाणी येतोय विजयी षटकार आणि ठिकाणी या स्पर्धेचा फायनली संघ मिळतोय प्रज्योत अर्णव 11 चषक 2025 चा तळेकरवाडी संघ. विजय संघाचं आपण हार्दिक हार्दिक स्वागत. Yes, come on DJ.
कुठं आहेस भाऊ?
आपल्या गावचा गडबड.